से जमाने को गुजरे जमाना हुआ, मेरा समय तो वहीं से ही ठहरा हुआ. बताओ तुम्हें क्या मेरे साथ क्या क्या हुआ. खामोशियां एक साज है, तुम सुनने तो आओ कभी, छू कर तुम्हें मिल जाएगी, करीब को लाओ कभी. बेकरार है बात करने को, कहने दे इनको जरा. खामोशियां तेरी मेरी खामोशियां, खामोशियां लिपटी हुई खामोशियां. आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी, हा आजान पामर तुझ्या चरणावरती ठेवतोय. म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की सभारणात तू मायेचा दे आसरा, साथ प्रेमाची दे रसिका तुझ्या लेकरा, नयनानी हे रूप पाहू दे, तुझा सहारा जगिया मला, आशीर्वाद हा पाठी राहू दे, अरे करताना ही सादर कला, आलो रंगना गीत गायना, द्यावा खरा आसरा, पाहुनिया ही माया तुझी, पाहुनिया पाहुनिया ही माया तुझी पाहुनिया. आहा.
14 विद्या 64 कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता, विघ्नहर्त्या गजाननाला वंदन करून नटराजाला या नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपादक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना त्रिवार मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती अखंड महाराष्ट्राचा ढाण्यावाग हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची रखवाली, तुमची आमची पालनहार आई मुंबा देवीला त्रिवार वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक Konkanatil Youtubers आयोजित शक्ती आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोटेश्री नाच मंडळ तसेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई मंडळाचा मी शाहीर Rajesh Nikam, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा सुकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी मित्रांनो प्रथमतःच आज खास करून धन्यवाद देईन Konkanatil Youtubers जे माझे मित्र आहेत, त्यांच्या अथक परिश्रमानं, त्यांच्या अथक प्रयत्नानं आज या आझाद कलाकाराला ही छोटीशी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार मानतो. आणि मित्रांनो, सांगायला आज अभिमान वाटेल की मुंबई रंगमंचावरचा आजचा हा पहिला प्रयोग तुम्ही सर्वांनी हाऊसफुल करून दाखवला, त्याबद्दल माझ्या मंडळाच्या वतीनं तुम्हा सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता आज मला संगीताला साथ देतात माझे ढोलकीपटू विशालदादा सुतार, त्याचप्रमाणे कीबोर्डला मला साथ देतात माझे बंधू आणि सर्वांच्या परिचयाचे पंकजदादा काताळे, बँजोला मला साथ देतात माझे बंधू सौरभदादा देवरुखकर, त्याचप्रमाणे ऍक्टोपॅडला मला साथ देतोय माझा.